नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
रोहेमधील जैन संघटनेने गणेश भक्तांना केले अल्पोपहार वाटप. रोहे तालुक्यातील रोहे जैन संघटनेने सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी या दिवशी गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना अल्पोपहार वाटप केले. या अल्पोपहाराचा जवळपास दोन हजार पाचशे गणेश भक्तांनी लाभ घेतला. जैन संघटनेचे हे सामाजिक कार्य रोहामध्ये गेली पन्नास वर्षे ही संघटना उपक्रम राबवत आहे. आपल्या कालनिर्णयमधील कोणतेही मोठे सण असो, या प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेऊन उपक्रम राबवत असतात. तसेच शाळेमध्ये शालेयोपयोगी साहित्य, गरीब गरजू विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी मदत, वृद्धाश्रममध्ये उपयोगी वस्तू वाटप करतात, असं रायगड जिल्हाध्यक्ष देवाश्री जैन यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष देवाश्री जैन, सल्लागार सचिन जैन, पप्पू सोळंकी, अमरीश जैन, महिला सचिव हर्षा चांडलिया, शहर सचिव सुनील कोठारी, महिला अध्यक्ष मनीषा जैन, शहर अध्यक्ष प्रशांत जैन, रोहा नगर परिषद नगरसेवक महेशजी कोलटकर, नगरसेवक मयूरजी दिवेकर व जैन संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी रोहा प्रतिनिधी अजय परदेशी, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.